नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आता अंगणवाडी भरती झाली, पेसा भरती झाली, यांच्यासुद्धा ज्या परीक्षा थांबल्या होत्या त्यासुद्धा या ठिकाणी आता जाहीर झालेल्या आहेत, ज्यामध्ये ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपली जी परीक्षा आहे ती म्हणजे DSFL forensic संचालनालय भरती जी आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी ह्या परीक्षा कधी होणार आहेत, नेमकं आपल्याला अभ्यासाला आता किती वेळ मिळणार आहे याची आपण संपूर्ण माहिती पाहूया. बरेच विद्यार्थी या ठिकाणी फक्त परीक्षा कधी होणार त्याची वाट बघत आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्हाला जर ही परीक्षा खरंच क्रॅक करायची असेल तर परीक्षा कधी होणार आहे या गोष्टीपेक्षा तुमचा आजचा स्कोअर किती आहे हे तुम्ही चेक करायला पाहिजे. तुमची या ठिकाणी आजची टेस्ट सिरीज तुम्ही कमीत कमी एखादी तरी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून तुम्हाला किती मार्क्स मिळतात ओरिजिनली ते तुम्ही चेक करायला पाहिजे. त्यासाठी तिन्ही जे पद आहेत, DSFL forensic असिस्टंटची सुद्धा आपण टेस्ट सिरीज तयार केलेली आहे, सायबर क्राईम ते ऑथेंटिकेशन यांचीसुद्धा आपण टेस्ट सिरीज तयार केलेली आहे, तीसुद्धा टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक्सची जी आहे एक नंबरचं पोस्ट, त्याचीसुद्धा टेस्ट सिरीज आपल्या OOAcademyच्या टेस्ट सिरीज पुणेचे जे आहे त्या याच्यावर ॲपवर आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे या ठिकाणी आपल्याला आता परीक्षा कधी येणार आहे, तसंच शेवटच्या दिवसामध्ये आता परीक्षेचं आपल्याला नियोजन कसं करता येईल किंवा परीक्षेचा अभ्यास कशा प्रकारे करता येईल याची आपण आता माहिती पाहणार आहे. परीक्षा कधी होणार आहे याची माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली जी परीक्षा आहे, आपली परीक्षा आता या ठिकाणी जास्त दिवस राहिलेली नाही आहे, लक्षात ठेवा. आपल्या परीक्षेला आता जास्त वेळ नाही, त्यामुळे आपण जास्तीत जास्त अभ्यासाकडे या ठिकाणी आपण काय फोकस करायला पाहिजे. विशेष म्हणजे या ठिकाणी तांत्रिक घटक जो आहे, तांत्रिक घटक हा सर्वांसाठी नवीन आहे. काय आहे? सर्वांसाठी नवीन आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे तांत्रिक घटकावर ज्याची कमांड आहे, ज्याची तांत्रिक घटकावर कमांड आहे, त्याचं या ठिकाणी सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी बघा, आपली जी परीक्षा आहे मिनिमम 30 ते 40 दिवस या ठिकाणी परीक्षेला वेळ आहे. आपली जी परीक्षा आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी आपली परीक्षा होणार आहे. जर पॉसिबल असेल तर कदाचित लवकरसुद्धा होऊ शकते, कारण की मित्रांनो सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी आचारसंहिता आणि निवडणूक आहेत. तर याच्या अगोदर आपली जी परीक्षा आहे ती अपेक्षित या ठिकाणी होणे आहे. याच्याच विषयी आपण आता आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे तो 60 आणि 40 या पद्धतीमध्ये दिलेला आहे. कसा दिलेला आहे? 60 आणि 40. 60मध्ये जर म्हटलं तर या ठिकाणी आहेत तांत्रिक विषय सोडून इतर घटक, आणि 40 म्हणसाल तर सर्व आहेत तांत्रिक घटक. तर तांत्रिक घटकामध्ये जर खास करून या ठिकाणी आपल्याला माहीत आहे एक नंबरचं जे पद आहे म्हणजेच या ठिकाणी रसायन आणि न्यायवैद्यक पद. तर रसायन आणि न्यायवैद्यक पदासाठी या ठिकाणी तांत्रिक घटकाचं जर म्हटलं तर या ठिकाणी 20 प्रश्न म्हणजे 40 पैकी 20 प्रश्न हे तुम्हाला फॉरेन्सिकचे या ठिकाणी विचारणार आहेत, ज्याच्यामध्ये मृत्यू असेल, डॉक्युमेंट्स असेल, पोर्ट्रेट पार्ले पद्धत असेल, बार्टिलॉन पद्धत असेल, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी फिंगरप्रिंट्स कसे घ्यायचे, हाताचे प्रिंट कसे घ्यायचे, DNA कसा चेक करायचा, सॅम्पलिंग कसं करायचं, अशा सगळ्या गोष्टी या याच्यामध्ये. तसंच त्यासोबतच तुम्हाला केमिस्ट्री म्हणजे 20 प्रश्न क्वेश्चन फॉरेन्सिकचे आणि 20 कशाचे आहेत तुम्हाला केमिस्ट्रीचे या ठिकाणी येणार आहेत. तर हे सर्व प्रश्न BSc लेवलचे असतील तर याच्या नोट्स आपण लवकरच उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करणार आहे. बॅचमध्ये ऑलरेडी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. फॉरेन्सिकचे टॉपिकसुद्धा आपण मराठी प्लस इंग्लिश दोन्ही विषयामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर हे जे टॉपिक्स आहेत हे टॉपिक्स या ठिकाणी आपण बघू शकता, लेक्चर पाहू शकता. नंबर 2 या ठिकाणी दुसरं जे पोस्ट आहे तर या ठिकाणी फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक गुन्हे ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण, म्हणजेच या ठिकाणी काय आहे सायबर क्राईम. तर या ठिकाणी सायबर क्राईमचे आपण भरपूर या ठिकाणी सायबर क्राईम सायबर सिक्युरिटीचे भरपूर लेक्चर्स आपण अवेलेबल केलेले आहेत बॅचमध्ये सुद्धा आणि यूट्यूबला सुद्धा बरेचसे प्रश्न मी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. सायबर क्राईममध्ये तुम्हाला कम्प्युटर हा सुद्धा टॉपिक या ठिकाणी आहे. विशेषतः तुम्हाला फिजिक्स हा जो टॉपिक आहे फिजिक्स या टॉपिकवरचे सुद्धा तुम्हाला प्रश्न येणार आहेत. आणि याच्यासोबतच इलेक्ट्रॉनिक्स हा जो इलेक्ट्रॉनिक्स टॉपिक आहे या इलेक्ट्रॉनिक्स टॉपिकवर सुद्धा तुम्ही काय करायचं आहे नजर टाकायची आहे. तर लक्षात ठेवा सायबर क्राईममध्ये जे टेक्निकल आहेत 10 प्रश्न सायबर क्राईम, 10 प्रश्न कम्प्युटर, 10 फिजिक्स आणि 10 इलेक्ट्रॉनिक्स, तर असे साधारणतः 40 प्रश्न टेक्निकल येणार आहेत. आणि ज्याचे टेक्निकल प्रश्नावर जास्त कमांड आहे त्याचं हमखास आणि फिक्समध्ये काय होणार आहे सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त या टॉपिकवर काय करायचं आहे फोकस करायचं आहे. कशावर, त्या ठिकाणी सायबर क्राईम आणि फिजिक्स तसंच कम्प्युटरचे प्रश्न जे आहेत ते बऱ्याच लोकांना या ठिकाणी येणार आहे, कारण की आज कम्प्युटरबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र सायबर क्राईम, फिजिक्स आणि याच्यासोबतच तुम्हाला फॉरेन्सिकचे सुद्धा या ठिकाणी काही प्रश्न येणार आहेत. उदाहरणार्थ DSFLच्या प्रयोगशाळा किती आहेत, CSFLच्या प्रयोगशाळा किती आहेत, पहिली फॉरेन्सिक लॅब कुठं सुरू झाली होती, त्याचा जनक कोण आहे, ते शास्त्र कुठून आले. तर अशा प्रकारे या ठिकाणी ह्या दोन बॅचा आपल्याकडे सुरू आहेतच आणि याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता उरला प्रश्न या ठिकाणी वरिष्ठ लिपिक भांडारपाल आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क. कनिष्ठ प्रयोगशाळा गट क ही जी परीक्षा आहे ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये स्पर्धा खूप आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जर वाटत असेल की स्पर्धा नाही तर या ठिकाणी स्पर्धा खूप आहे, कारण की 12वीवर आणि 10वीवर हे दोन्ही पद आहेत, ज्याच्यामध्ये कोणता आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक आणि वरिष्ठ प्रयोगशाळा. याच्यामध्ये सुद्धा जो रेशो आहे तो कसा आहे 60-40चा रेशो या ठिकाणी आहे. 40 प्रश्न हे तांत्रिक घटकासाठी आहेत. तर या तांत्रिक घटकासाठी OOAcademyनं आपल्या तांत्रिक विषयाच्या बॅचेससहित बॅचेससुद्धा सुरू केलेल्या आहेत आणि ज्याच्या नोट्ससुद्धा आपण रेडी केलेल्या आहेत. ज्या बॅचमध्ये प्रत्येक टॉपिकच्या नोट्स त्या ठिकाणी आपण अवेलेबल केलेल्या आहेत फॉरेन्सिकसहित आणि त्याच्या टेक्निकलसहित. त्याच्या टेस्ट सिरीजसुद्धा आपण अवेलेबल केलेल्या. आजच्या तारखेमध्ये आपण प्रत्येक परीक्षेच्या 10-10 टेस्ट तयार केलेल्या आहेत. किती? 10-10 टेस्ट. प्रत्येक याच्यामध्ये 5-5 टेस्ट, किती? 5-5 टेस्ट ॲड होणार आहेत. मग या ठिकाणी हे फॉरेन्सिक सायबर क्राईम असू द्या, फॉरेन्सिक केमिस्ट्री न्यायवैद्यक असू द्या, अशा सगळ्या बॅचेसमध्ये आपण या ठिकाणी टेस्ट तयार केलेले. तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व करायचे आहेत. आता या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, OOAcademy Pune app download करायचा आहे किंवा या ठिकाणी OOAcademyची जी वेबसाईट आहे courses.ooacademy.co.in, याच्यामध्ये टेस्ट सिरीज सेक्शन आहे. काय आहे? टेस्ट सिरीज सेक्शन आहे. टेस्ट सिरीज सेक्शनमध्ये तुम्ही गेले की या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल होतील. तसंच या ठिकाणी ज्या टेस्ट सिरीज अवेलेबल झाल्यानंतर तुम्ही त्या टेस्ट सिरीज सॉल्व करू शकता. तर इथं लोडिंग आहे, हां, या ठिकाणी झालेले आहेत लोडिंग झालेले आहे. त्यामध्ये DMER नागपूरच्या सुद्धा या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज टाकलेल्या आहे. सेट एक्झाम फॉरेन्सिक लॅब, बघा या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब भरतीच्या वैज्ञानिक सहाय्यक गुन्हे ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण, तर यामध्ये जवळपास आपण 10 टेस्ट टाकलेल्या आहेत. किती आहेत? 3 3 2 6, 3 3 9, 10, 11. या ठिकाणी टेक्निकल पार्ट जो आहे तो फिजिक्स, त्याची स्पेशल फिजिक्सची सुद्धा आपण टेस्ट टाकलेली आहे. सायबर क्राईमचे सुद्धा मला वाटते 200 प्रश्न आपण सायबर क्राईमचे टाकणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक विषयाचे प्रश्न त्यामध्ये अवेलेबल होणार आहे. फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे. या ठिकाणी हे सर्व जे टेस्ट सिरीज आहेत या फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण गट क सायबर क्राईमच्या या ठिकाणी काय आहेत ह्या टेस्ट तुम्हाला तयार करून ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल टोटल आता सध्या 11 टेस्ट झालेले आहेत. अजून 4 टेस्ट कदाचित जास्त पण टाकण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही टेस्ट काय करू शकता, सॉल्व करू शकता. डेमो टेस्ट मी या ठिकाणी अवेलेबल करणार आहे. तुम्हाला जर जॉईन करायची असेल तर तुम्ही ते या ठिकाणी अधिपरिचारिका आहे, तिन्ही पदाच्या या ठिकाणी टेस्ट अवेलेबल आहेत. त्यामुळे सगळ्यांनी कुठलंही टेन्शन न घेता अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तुमची परीक्षा ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे, त्यानुसार तुम्हाला अभ्यासक्रमाचं काय करायचं आहे, नियोजन करायचं आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी मी थांबतो. तुम्हाला अभ्यासक्रम सिलेबस मी या ठिकाणी सांगितलेला आहे. आता तुम्हाला अभ्यासाचं जे नियोजन आहे कशा पद्धतीने करायचं आहे, तर दिवसात कमीत कमी जर तुम्ही 8 तास अभ्यास करत असाल तर किमान 4 तास तुम्हाला तांत्रिक घटकासाठी अभ्यास करणं आवश्यक आहे. कारण की जनरल विषयाचा अभ्यास तुमचा ऑलरेडी तलाठीची परीक्षा तुम्ही दिली असेल किंवा कोणती दिली असेल तेव्हा झालेला आहे. मात्र या ठिकाणी उरलेले जे घटक आहेत त्या घटकाचा अभ्यास तुमचा करण्यासाठी काय असेल, तुम्हाला जास्तीत जास्त वेळ लागणार आहे, कारण की नवीन विषय आहे. तसंच बरेच विद्यार्थी बरेच दिवसापासून जॉईन असल्यामुळे त्यांचा तर अभ्यास झालेला आहे. बाकी ज्यांना वाटत आहे की तुमचा स्कोर येतो किंवा नाही, तर आपण ज्या टेस्ट सिरीज टाकलेल्या आहेत त्या सर्व इंग्लिशमध्ये आहेत. सायबर क्राईमचे क्वेश्चन इंग्लिशमध्ये आहेत, केमिस्ट्रीचे क्वेश्चन इंग्लिशमध्ये आहेत, फॉरेन्सिकचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत, तर सर्व अवेलेबल केलेलं आहे. तर आशा करतो सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, चांगला अभ्यास करा आणि सिलेक्ट व्हा.